स्वच्छ ह्याच्यावरची पूर्ण अशी साल काढले आणि साल काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले. बघू शकता याला कलर पण म्हणजे किती लाल गाजर येतात. छोटे छोटे असे काप करून घेतले. खिस गाजरं जरी खिसून घेतली तरी चालतात, पण मी असे छोटे छोटे असे याचे काप करून घेतले. ते कुकरमध्ये शिज शिजायला टाकणार दोन ते तीन शिट्ट्यामध्ये हे शिजून निघतात. एक ग्लास दूध आहे ते टाकते, थोडं टाकणार आहे त्यातलं पण अर्धं ठेवणार आहे. चार शिट्ट्या होऊ दिल्या आणि त्यात परत मी मॅश क शिट्ट्या होऊ दिल्या. हे छान मऊ शिजलं आहे आणि ते मॅश करून घेतलं मी पूर्णपणे. तुम्ही बघू शकता पूर्ण मऊ शिजलं आहे. कढई तापायला ठेवली होती आणि त्यात तीन ते चार चमचे तूप टाकलेले. तूप पण छान गरम झालेलं आहे. आता ह्या जो आपला गाजराचा हलवाचा जो खीस आहे ना तो टाकते. ते ना छान असं परतून घेणार आहे आता. तुपामध्ये ते थोडं तरी याचा फ्लेवर तुपामध्ये उत तुपातला फ्लेवर जो असतो ते गाजरा गाजराच्या हलवा थोडा तरी उतरायला नको का, सो त्यासाठी हे थोडंसं असं परतून घेणार आहे. आणि त्यानंतर जे आपलं मगाशी थोडंसं दूध राहिलं होतं ना ते दूध थोडंसं यात टाकणार आहे. तुम्हाला ना तितकं म्हणजे पातळ किंवा असं नॉर्मल घट्ट जसं हवं असेल तसं तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला असं मिडियमच आम्हाला आवडतं म्हणून आम्ही असं मी असं मिडियमच ठेवणार आहे, शिजू देणार आहे. अर्धी वाटी साखर आहे ती टाकणार आहे. तितकं गोड तुम्हाला हवं असेल तुम्ही तितकी साखर टाकू शकता, तुमच्या अंदाजानं गोड किती तुम्हाला आवडतं त्यावर अवलंबून आहे. ते छान थोडंसं पूर्णपणे ह्याला येऊ देणार आहे. घट्ट झालं की मग आपलं छान. आणि बदामाचे छोटे छोटे काप करून घेतले. आता हे पण याच्यावर टाकून घेते. बघू शकता. आणि हे जे आपले आहे ना ते पूर्ण घट्ट झालेले आहे आता आणि खरंच खूप छान झालेले. जास्त घट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, मिडियम आहे. आम्हाला असाच आवडतो सोबत चालवा म्हणून मी याला मिडियमच ठेवणार आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करणार, असं मिडियम क्वांटिटीमध्येच हे ठेवणार आहे. बघू शकता पूर्ण गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आणि वर गार्गीसाठी मी थोडेसे असे काजू बदामाचे तुकडे काप करून टाकलेले. हा प्रसाद मी देवीचा गुरुवार स्पेशल बनवलेला आहे, नैवेद्य असा म्हणून देवीसाठी नैवेद्य बनवला आहे. भात, वरण, बटाट्याची भाजी आहे, पुरी, पापड आणि आणि आपला गाजरच्या हलव्याची रेसिपी जी मी सकाळी बनवली होती ती आहे. सो मिनी ब्लॉग कसा वाटला तो प्लीज करा कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.